Loksamrat Maharashtra न्यूजने दिलेल्या माहितीनंतर कोयना पोलीस स्टेशनने कोयना नगरमधील जुने मार्केट परिसरात चालणाऱ्या अवैध मटका व्यवसायावर धडक कारवाई केली आहे. या कारवाईची एक्सक्लुझिव्ह लाईव्ह दृश्य आपल्या समोर आणत आहोत. मटक्याच्या दुकानात सुद्धा उधारी बंद आहे. किती जण आहेत
दोघ जण ते आणि आता एक
खेळणारे? कोण गेलीत का, पळून गेलीत का?
घ्या त्यांचं, घ्या नाव घेऊ.
या इकडे. किती वय झाले तुमचं? तुमचं काम चालू ठेवा.
ती
हे कामगार आहेत ना, मालकावर सुद्धा होऊ द्या का? तू कामाला आहे तुम्ही इथं?
हो.
हां, मालक कोण आहे तुमचं? हां, नाव काय त्यांचं? मालकाचं नाव माहीत आहे का नाही?
आहे की.
काय नाव?
सन्नू इस्माईल.
हां, सन्नू इस्माईल.
सन्नू इस्माईल.
घ्या त्यांची नाव, चला पटापटा.
आम्हाला फक्त आमची इच्छा आहे पोलीस वर्गाला की बाबा मालकावर सुद्धा कारवाई होते.
शंभर टक्के.
दरवेळी ह्याच्यावर कारवाई होती यांच्यावर, तसे यांच्या सुद्धा यांच्यावर सुद्धा होऊ द्या आणि मालकावर सुद्धा होऊ द्या.
नाही नाही.
सर्वसामान्य तरुण आता लहान लहान मुलं आहेत ना, ती सुद्धा मटका खेळायला लागलीत. बरं, आम्ही आम्ही सूचना देतोय प्रत्येक वेळी बंद करा बंद करा, पण कोण कुणाला ऐकत नाही. आमची कृपया इच्छा आहे तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही हे करा ते. हां, कोयना परिसरामध्ये अवैध दारू, मटका आणि गांजाची तस्करी मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने येथील अनेक कुटुंबांचे संसार टांगणीला लागले आहेत. तरुण पिढीचा नाश होत असल्याने Loksamrat Maharashtra न्यूजने पुढाकार घेत या सर्व गोष्टीचे निवेदन तक्रार कोयनानगर पोलीस स्टेशनला दाखल केली. या तक्रारीनंतर कोयनानगर पोलीस स्टेशनकडून पहिलीच धडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे इतर अवैध व्यवसाय करणाऱ्यांना धडा मिळेल असा विश्वास व्यक्त होत आहे.
याबाबत कोयनानगर पोलीस स्टेशनचे A P I म्हणाले की, आम्ही विभागात गस्त वाढवून अवैध धंदेवाल्यांना धडा शिकवू. अशाच काही ताज्या अपडेटसाठी पाहत राहा Loksamrat Maharashtra News.